आणि मग बालपणापासून बाल जिजाऊंना काय दिसत होतं, तर लखोजीराव जाधव या महान कर्तबगार सरार सरदाराचं घराणं एकीकडं, तर दुसरीकडे शहाजीराजे भोसले हे कर्तबगार सरदार घराणं, आणि हे लढतायत कोणासाठी, रक्त सांडतायत कोणासाठी, तर निजामशहासाठी. अशीच परिस्थिती तेव्हा महाराष्ट्रात आहे की वेगवेगळी महाराष्ट्रातली लढाऊ घराणी ही कोणी मोगलांसाठी, कोणी आदिलशहासाठी, कोणी निजामशहासाठी, कोणी औरंगजेबासाठी रक्त सांडतंय आणि राज्य करतायत हे मोगल सरदार. जे राज्य हे अमानुषतेचं आहे, जे राज्य इथल्या माणसांना छळणार आहे. आणि मग ही जर परिस्थिती अशी असेल तर आता आपल्याला इथल्या माणसांना स्वतः हातात तलवारी घेऊन उभं राहून आपलं स्वतःचं राज्य उभं करता आलं पाहिजे. म्हणजेच आऊसाहेब जिजाऊंचा विचार इथे मनात पेरला जातो त्यांच्या, की इथल्या माणसांचं इथलं आपलं वाटणारं, प्रत्येकाला स्वतःचं वाटणारं स्वराज्य उभं राहिलं पाहिजे. हे आऊसाहेब जिजाऊंच्या मनामध्ये तेव्हा बिंबलं गेलेलं दिसतं. आणि मग पुढे जाऊन तोच विचार आऊसाहेब जिजाऊ अगदी आपल्या गर्भधारणेच्या काळात सुद्धा आपल्या पोटातल्या बाळावरती म्हणजेच बालशोभावरती बिंबवतात की तुला तुझं स्वतःचं इथल्या मराठी माणसांचं अस्मितेचं राज्य उभं करायचंय, न्यायाचं राज्य उभं करायचंय, इथल्या प्रत्येकाला आपलं वाटणारं स्वराज्य उभं करायचंय. हे बाळकडू ते आपल्या पुत्राला अगदी गर्भसंस्कारापासून देतात. आणि म्हणूनच बालशिवबाराजे या महाराष्ट्रामध्ये या बारा मावळामध्ये खरं तर घोडदौड करायला सुरुवात करतात आपल्या आईच्या विचारांमधून. कारण तेव्हा पिता शहाजीराजे हे कर्नाटक प्रांतामध्ये स्वारीवर गेलेले असतात आणि ते खऱ्या अर्थानं विचार देऊन जात आहेत जिजाऊंच्या जवळ की आपल्याला इथं आपलं राज्य उभं करायचंय आणि ते तू आपल्या पुत्राच्या हातातून करून घेणं तुझं काम आहे. खरं तर जिजाऊंवर किती मोठी जबाबदारी शहाजीराजांनी दिलेली आहे. शहाजी महाराज हे खऱ्या अर्थानं स्त्रीला किती मुक्तपणे तिच्या कर्तृत्वाला आकांक्षा त्या ज्या आहेत आऊसाहेब जिजाऊंच्या किंवा जो विचार आऊसाहेब जिजाऊचा आहे त्याला मोकळं रान किंवा मोकळं स्वातंत्र्य देण्याचं काम या ठिकाणी करताना दिसतात. आणि त्या दिलेल्या संधीच्या माध्यमातून आऊसाहेब जिजाऊ आपल्या पुत्राच्या हातून या ठिकाणी स्वराज्य उभारणीचा विचार रुजवताना दिसतात. खरं तर ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण आज आपण एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार म्हणतो, पण त्याआधी हा विचार जिजाऊंचा विचार आहे हे आम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरती, त्यांच्या कर्तृत्वावर खूप मोठा प्रभाव हा आऊसाहेब जिजाऊंचा झालेला दिसतो. अगदी आपण पाहिलं की आऊसाहेब जिजाऊंचा महाराष्ट्रातील पुण्यामध्ये येऊन या ठिकाणी पुण्यामधून स्वराज्याची पेरणी आणि नव्या पुण्याची उभारणी आऊसाहेब जिजाऊ करतात. ही सोपी गोष्ट नाहीये. आज आम्ही म्हणतो की पुणे अमकं, पुणे असं, पुणे तसं शहर झालं. अरे पण ह्या ओसाड उजाड झालेल्या पुण्यामध्ये जनावरं सुद्धा फिरकत नव्हती, कारण मुरार जगदेवाने या पुण्यावर गाढवाचा नांगर फिरवला आणि पुण्यावरून गाढवाचा नांगर फिरवून पुण्यामध्ये पहारी रोवल्या आणि त्या पहारीवरती तुटकी चप्पल, फाटकी केरसुनी त्या ठिकाणी बांधली आणि त्याच्यावरती लिहिलं, त्या पाट्या लावल्या. हे ओसाड उजाड झालेल्या पुण्याच्या भूमीमध्ये जर कुणी पुन्हा कसली तर या पुण्यात जो कोणी कसेल त्याचा वंश निर्वंश होईल असा संदेश त्याच्यावरती लिहिला, असा आव्हान, असा इशारा त्याच्यावरती मुरार जगदेव कुलकर्णीने लिहिला. कोणीही पुण्याकडे फिरकत नव्हतं, पुणे सोडून सगळे आसपासच्या रानावनामध्ये गेलेले होते. त्या काळामध्ये आऊसाहेब जिजाऊ पुण्यात येतात आणि पुन्हा पुन्हा वसवण्याच्या दृष्टीनं पुण्यामध्ये आपल्या पुत्राच्या हातामध्ये, शोभाराजेच्या हातामध्ये नांगरट देतात आणि तो सोन्याचा फाळ असणारा नांगर पुण्यामध्ये चालतो आणि आऊसाहेब जिजाऊ मागे उभ्या राहतात खंबीरपणे आणि पुन्हा पुन्हा एकदा वसवलं जातं. त्या पहारी उखडल्या जातात, फेकून दिल्या जातात, त्या पहारी वितळवून त्या पहारीपासून नव्या तलवारी बनवल्या जातात आणि त्याच आपल्या पुत्राच्या आणि मावळ्यांच्या हातामध्ये देण्याचं काम आऊसाहेब जिजाऊ करतात. म्हणजे एकीकडं अंधश्रद्धा नाकारून अशा प्रकारे जर कोणी आव्हान देत असेल तर त्या आव्हानाला पूर्ण उरणाऱ्या आऊसाहेब जिजाऊ आहेत हे आपल्याला या ठिकाणी लक्षात आलं पाहिजे. आणि आपल्या पुत्र पुत्राच्या माध्यमातून खरं तर या पुण्याच्या संस्थापिका, या पुनवडीच्या संस्थापिका, पुणे जर कोणी उभा केलं, कोणी वसवलं असेल तर ते आऊसाहेब जिजाऊंनी उभं केलं आणि त्याच पुण्यामधून तुला आता स्वराज्य उभं करायचंय हा विचार आऊसाहेब जिजाऊ आपल्या पुत्राला देतात आणि पुण्याची आणि पर्यायानं स्वराज्याची बांधणी आणि मुहूर्तमेढ मला वाटतं की या पुण्याच्या माध्यमातून, आऊसाहेब जिजाऊंच्या माध्यमातून बाल शिवबाराजांच्या हातातून रवली जाते, हा विचार आपल्याला कळला पाहिजे.